महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त खोपोली शहरात उत्साहाचं वातावरण असताना कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालंय. रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसंच खालापूर तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी शहरात भव्य रूट मार्चचं आयोजन केलं होतं. हा रूट मार्च खोपोली शहरातील प्रमुख मार्ग तसंच शिळफाटा परिसरात काढण्यात आला. विविध संस्था, मंडळे आणि संघटनांकडून दरवर्षी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जाते. मिरवणुका, ढोलताशांचे पथक, सांस्कृतिक कार्यक्रम आणि ऐतिहासिक देखावे यामुळे शहरात मोठी गर्दी होते. त्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि नागरिकांना सुरक्षित वातावरणात उत्सव साजरा करता यावा यासाठी पोलिसांनीही दक्षता घेतली. रूट मार्च दरम्यान पोलीस अधिकारी आणि कर्मचारी पूर्ण गणवेशात सज्ज होते. शहरातील संवेदनशील ठिकाणांची पाहणी करण्यात आली. नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी तसंच समाजात शांततेचा संदेश जावा हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश होता. पोलीस प्रशासनानं सर्व मंडळी आणि नागरिकांना उत्सव साजरा करताना नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलं. ध्वनी प्रदूषण नियमांचं पालन, वाहतूक कोंडी टाळणं आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवणं असं आवाहन करण्यात आलं. शिवजयंती हा केवळ उत्सव नसून तो शौर्य, स्वाभिमान आणि संघटन शक्तीचा प्रेरणादायी दिवस आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी केलेला रूट मार्च हा नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि शांततेसाठी घेतलेला महत्त्वपूर्ण पुढाकार मानला जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.